त्याच्यानंतर हडसर ग्रामपंचायतच्या ज्या काही सरपंच आहेत, नीताताई कारबळ, मी अशोक भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपले विचार जे काय ते प्रकट करावे.
आपल्या आदिवासी भागामध्ये सातत्याने भारत स्वातंत्र्यानंतर असेल किंवा आज तागायत उन्हाळा आला की आपण म्हणतो धरण उशाला आणि कोरड घशाला, अशी परिस्थिती सातत्याने संपूर्ण आदिवासी भागामध्ये निर्माण झालेली असते. आणि निवडणुका आल्या की पुढारी लोक बॅनर लावणार, काही लोकांना पाणी वाटप करणार. पाण्याचं पुण्य हे फार मोठं पुण्य आहे. अन्नदान आणि पाणी हे सगळ्यात मोठं पुण्य असतं आणि हे सातत्याने प्रत्येकाने करावं या भावनेतून काही मंडळी पुढारी लोक करत असतात, काही वेगवेगळ्या सामाजिक संस्था हे उपक्रम हाती घेत असतात. असाच दरवर्षी नित्यनियमाने उपाययोजना काही पाण्यावरती होत नाही आणि म्हणून आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याची तीव्र टंचाई असताना आपल्याला गावोगावी टँकर आणि टँकरने पाणी पुरवठा करायला भाग पडते. आणि म्हणूनच शिव आधार ही जी सामाजिक संस्था आहे आणि आपला भाऊ प्रतिष्ठान, आमचे मित्र आणि खामगावचे आदर्श उपसरपंच अजिंक्य भाऊ घोलप असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि कोटमवाडी असेल, उद्या पेठचीवाडी असेल आणि हडसर गावठाण असेल, या तिन्ही ठिकाणी त्यांनी हा सहयोग देण्याचं मान्य केलं आणि आज कोटमवाडीतून त्याची सुरुवात होते. मी सर्वप्रथम शिव आधार संस्थेचे सर्व पदाधिकारी, आपला भाऊ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि आमचे मित्र अजिंक्य भाऊ घोलप या सर्वांना सर्वप्रथम धन्यवाद देतो आणि तसेच कोटमवाडी ग्रामस्थांना सुद्धा विनंती करतो की जलजीवनच्या माध्यमातून पुढील काही गोष्टी सरपंच असतील, गावचे उपसरपंच असतील, सर्व सदस्य, त्याचबरोबर आजी माजी पदाधिकारी असतील, जलजीवनच्या माध्यमातून काही प्रश्न सुटले जातील, परंतु आजपर्यंत आपल्या हडसर गावामध्ये जलजीवननीच प्रश्न सुटतील अशी परिस्थिती आज सध्या नाही आहे आणि म्हणून आपण हे टँकरने पाणी पुरवठा करण्याचं संस्थेच्या माध्यमातून नियोजन केलं आहे. काल मी गटविकास अधिकारी भोईर साहेबांना भेटलो. साहेबांनी सांगितलं कोटमवाडी प्राधान्याने घेतले, 2-3 दिवसामध्ये शासनाचा सुद्धा टँकर या ठिकाणी येईल, परंतु हडसर आणि पेठचीवाडी ह्या ठिकाणचे अजून टँकरचं साशंकता आहे आणि म्हणून तिथे सुद्धा आपला भाऊ प्रतिष्ठान आणि शिव आधार सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून तिथं टँकर पोहोचवण्याचं अजिंक्य भाऊ घोलप आणि सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही ते काम करणार आहोत. असो, अधिकचं बोलण्यापेक्षा पुन्हा एकदा आमच्या कोटमवाडी गावामध्ये आपण हा टँकर आणला आणि पाण्याचं पुण्य आपण करत आहात, त्याबद्दल आपल्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक असं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
यानंतर शिवाधार संस्थेचे सर्व सर्व अजिंक्य भाऊ घोलप यांना विनंती करतो. त्याच्या त्याच्या अगोदर आपल्या गावच्या सरपंच नीताताई कारवळ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
प्रथमतः उपस्थित असलेले सगळे आपले कोटमवाडी ग्रामस्थ, अजिंक्य भाऊ आणि आधार शिवाधार संस्था यांच्या संस्थेने आपल्या कोटमवाडी येथे यांनी टँकर सुरू केला. प्रथमतः त्यांचे खूप खूप धन्यवाद देते मी त्यांना. मी काल त्यांना फोन केला होता, म्हटलं की आमच्या गावामध्ये कोटमवाडी आणि पेठेचवाडी येथे पाणी टँकर उपलब्ध नाही अजून, कारण त्यांनी प्रस्ताव दिला आहे पण अजून प्रस्तावाची हे झालेली नाही आहे. कोटमवाडी प्राधान्याने पहिल्यांदा घेतलं आहे, पण पेठेचवाडी आणि हडसर इथे घेतलेलं नाही आहे. तर गेल्या वर्षी पण आपण ते केलं होतं. जवळजवळ मला वाटतं मी एप्रिल नाही, पाठीमागे जानेवारीच्या महिन्यातच BDO साहेबांकडे गेले होते, रोकडे साहेबांकडे पण गेले होते. तर ते बोलले की मॅडम, आपण एवढे लवकर काही टँकर चालू करत नाही आहेत. त्यावेळेला कोपऱ्या मांडव्याचे पण तिथे आले होते, तिथे पण खूप म्हणजे भीषण टंचाई असते, तरी पण तिकडे पण नाही ते आणि मी बरोबरच गेले होते. म्हटलं आम्हाला कोटमवाडीला आणि पेठेचवाडीला प्राधान्याने टँकर चालू करा लवकरात लवकर. ते बोलले की मॅडम, लगेचच्या लगेच काही होत नाही, पण प्राधान्याने तुमच्या गावांना आम्ही प्राधान्य देऊ. गेल्या वर्षी पण आपण आपल्या माध्यमातून इकडे टँकर चालू केलं होतं शासनाच्या माध्यमातून, आणि ह्या वर्षी होईल, फक्त थोडंसं एक 8 दिवस लेट झाल्यामुळं आपण अजिंक्य भाऊ यांच्याकडे मदत मागितली आणि त्यांनी आपली ती मदत केली. त्यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
यानंतर अजिंक्य भाऊ यांना विनंती करतो की आपले विचार व्यक्त करावे.
किल्ले हडसर या ऐतिहासिक गावाच्या.